महाराष्ट्राची उपराजधानी Nagpur महाल परिसरात मोठ्या प्रमाणात अ, काही गटांकडून दगडफेक करण्यात आली आहे. आम्ही आता सध्या त्या परिसरातील अ, या कॉलनीचं नाव काय? हा, जुने इस्लाम कॉलेजच्या पाठीमागच्या भागात अ, म्हणजे अ, साडेसात ते आठ वाजता सुमारास ही घटना घडलेली आहे अशी माहिती पडतोय. अ, त्यावेळेस काही नागरिक अ, म्हणजे ते स्थानिक नागरिक काही लोक आपल्या घरी जेवण करत असतील, कोणी ड्युटीवरनं आले असतील, आपल्या आपल्या घराचा काही लोक आतमध्ये होते, काही लोक बाहेर होते. अचानकपणे कुठला तरी जमाव येतोय आणि मोठ्या प्रमाणात दगडफेक करतोय आणि नागरिक एकदम अचानक घाबरले आणि अ, कदाचित त्यावेळेस सगळेजण आपल्या घराच्या आतमध्ये गेले असतील, जसे एक जमाव आला आणि कोणाला काहीच कळलं नाही नेमकं झालं काय. आपण बघू शकता ही गाडी टाटाची आहे. अ, याचा काच पूर्णपणे फुटलेला दिसतोय आणि समोरून दाखवा गाडी. आता इथे एका रांगेने भरपूर साऱ्या गाड्या, इथे वॅगनआर पण आहे समोर, वॅगनआर पण आपण सुद्धा बघू शकता. याचे बी पूर्णपणे काच म्हणजे अ, फोडण्यात आलेले आहे. समोरून दाखवा, अजून पण अनेक गाड्या आहे समोर, अजून अल्टो कार पण आहे. बघू शकता या ठिकाणी अ, टाटाची गाडी आहे, अल्टोची गाडी आहे आणि अ, होंडाची गाडी आहे. अजून असं रांगेने कमीत कमी सहा, सहा सात गाड्या या ठिकाणी पण म्हणजे अ, फोडण्यात आलेल्या आहे. अ, तुम्हाला अ, या गाडीमध्ये अ, तुम्हाला दगड दाख-, सांगतोय या ठिकाणी अ, दगड जो फेकण्यात आलेला आहे, अ, दगड दाखवा आतमधला. या गाडीमध्ये म्हणजे मा-, मागच्या बाजूला म्हणजे जे गट्टू असते फुटपाटला लावणे, ते गट्टू पण गट्टू आणि दगड असे सोबत काही क-, काही जमाव सोबत घेऊन आलेले होते. आणि आपण ठीक आहे, ही गाडी दाखवा. तर आपण या ठिकाणी अ, आपण बघू शकता काही नागरिक देखील आहे इथले, नागरिकांसोबत आपण अ, दोन मिनिटं बोलूया. अ, किती वाजताची घटना आहे? तुम्ही इथेच राहता?
सात वाजताची दरम्यानची घटना आहे.
सात वाजता
सात वाजता चालू झाली.
तीन वाजल्यापासूनच चालू.
तसंच
नाही, दगडफेक किती वाजता म्हणजे जो जमाव आला म्हणतात हे साडेसात, त्यावेळेस अ, नागरिक म्हणजे इथले जेव्हा घराच्या आतमध्ये होते की बाहेर होते?
तो जमाव सात साडेसातच्या दरम्यान झालेला आहे. अ, नागरिक फार कमी होते, फक्त बायाच लोक होते बाया म्हणजे.
कमी होते, म्हणजे कोणाला काही कळलंच नाही. अचानकपणे जमाव येतोय आणि मोठ्या प्रमाणात पथराव करतोय, मोठ्या प्रमाणात पथराव झाला.
हा, अचानकपणे ते झालेलं आहे. हो हो.
तुम्ही म्हणजे आताही म्हणजे सुद्धा भीतीचे वातावरण आहे काय?
हो, आहे सगळीकडे सगळीकडे वातावरण तसंच होतं. आणि बायका वगैरे सगळ्या आतमध्ये दारं वगैरे लावून आतमध्ये सगळ्या बसल्या होत्या. पण आता तेच स्वतःचा जीव वाचवासाठी पण सगळ्यांनी आमच्या बा खिडक्या वगैरे फोडून टाकल्या, हे सगळं दगड वगैरे इथं पुन्हा ट्यूबलाईट वगैरे भरपूर तरी सहा
अंदाजे किती लोकांची संख्या असू शकते म्हणजे?
सहाशेच्या जवळपास, कारण मी इकडून पूर्ण फिरून आली कॉलेजमधून, तर इथेच मला पाचशेच्या जवळपास लोक दिसले आणि मी जस्ट घरी पोहोचत नाही तर इकडून पूर्ण जथ्था येऊन इथे तोडफोड सुरू होऊन गेली होती.
सातचा.
तेव्हा मग सगळे नागरिक आतमध्ये चालले गेले होते.
तेव्हा सगळे मग घराच्या अंदर.
नागरिक फार कमीच होते इथे सगळे, म्हणजे काम फक्त लेडीज लोक होते.
इथे फार कमी होते गल्लीत, गल्लीतले फक्त लेडीज होते, बाकीतले घरातले बाकीचे लोक नव्हते, पण जितके होते त्यांचा सगळ्यांचा जीव खूप धोक्यात होता. इथे.
काही या ठिकाणी दोन गाड्या सोडून गेलेल्या असे काही त्या त्या जमाव गुटाच्या आहे की या परिसराच्या लोकांच्या आहेत त्या गाड्या?
आता होऊ शकते या परिसरच्याच लोकांच्या परिसरच्याच लोकांच्या असल्या पाहिजे, कारण का भीतीमुळे ते गाड्या सोडून पळाले.
दोन गाड्या सोडून गेल्या असे काही लोक
ते काही सांगता येत नाही.
त्यांना आपण बघू शकतो अजून एक गाडी या ठिकाणी जा- जाळण्यात आली आहे. त्या त्यामध्ये म- मोठा दगड सुद्धा आहे, मी तुम्हाला दाखवतोय. या- या ठिकाणी म्हणजे दोन अ, गाड्या आहे अ, सांगण्यात येत्या, पण ह्या गाड्या नेमक्या कोणाच्या आहे अद्याप अजून सध्या म्हणजे अ, माहिती समोर आलेली नाहीये, पण पोलिसांकडे यांचे का- कागदपत्रे अ, देण्यात आले असे बोलले जात आहे. कोणाची गाडी सध्या अजून अद्याप माहिती नाही. अजून तुम्हाला दाखवतोय एक गाडी म्हणजे पूर्णपणे जाळण्यात आलेली आहे. त्या कॉलनीचे जो एंट्री असते त्या अ, त्या ठिकाणी कॉर्नरला एक गाडी या ठिकाणी आपण बघता M H forty nine A S six double four one. बघा पूर्ण अक्षरशः ती गाडी जळलेली आहे. बघू शकता आपण त्याचे सीट पूर्ण म्हणजे गाडीमध्ये गाडीचं पूर्णच नुकसान झालं आहे. हे दगड आपण बघू शकता किती मोठा दगड आहे. पाहू शकता आपण एक अ, सिमेंट रोडचा हा द- दगड मोठा दगड आहे आणि सीट पूर्ण गाडीची जळलेली आहे, स्ट्रिंग जळलेली आहे. समोरचं डॅशबोर्ड सुद्धा म्हणजे पूर्णपणे जळलेलं आहे आणि मागची सुद्धा सीट आणि मागे सुद्धा म्हणजे जे फुटपाथला गट्टू असते तो गट्टू आहे. पूर्ण गा-, गाडी या ठिकाणी जळलेली आहे. अ, ब-, मोठ्या प्रमाणात ह्या महाल परिसरात, अ, वाहनांचे नुकसान झालेले आहे आणि, अ, एका, अ, गटाने येऊन मोठ्या संख्येने येऊन हे, अ, हे दगडफेक केली असं या ठिकाणी नागरिकांकडून सांगण्यात, अ, आलेलं आहे. hind Bharat digital करिता मी श्याम देशकर, Nagpur महाल.